आघाडीचे उमेदवार संजीव नाईक यांच्या प्रचारासाठी अजित पवार यांनी ही जाहीर सभा घेतली आहे. यावेळेला संजीव नाईक यांनी देखील ठाणेकरांशी संवाद साधलाय.
शिवसेना बीजेपीचा बालेकिल्ला याच ठाणे शहरामध्ये या पक्षाचे पाळामुळं रोवण्यासाठी सुरुवात झाली, परंतु त्यांना वाटलं नव्हतं की ठाण्याचा किल्ला हा त्यांना अभेद्य वाटत होता, पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि कार्यकर्त्यांच्या जोरावरती या शहरातल्या नागरिकांनी आपल्याला भरघोस या ठिकाणी आशीर्वाद दिले आणि ठाण्याचा डिलिमिटेशन नंतरचा पहिला खासदार होण्याचा मान या ठाणेकर जनतेने दिला. मी धन्यवाद करतो सर्व कार्यकर्त्यांचं की एकजुटीनं मागच्या वेळेस आपण दोन हजार नऊला निवडणूक लढली होती, आज सुद्धा हीच एकजूट आपल्या सर्वांच्या मध्ये दिसते, त्याच्याबद्दल तमाम कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद करतो. मी रवींद्र पाठकजी यांचं धन्यवाद याच्यासाठी करेन की दादा, ही जी जागा आहे ही सुरुवातच या ठिकाणी क्लस्टर डेव्हलपमेंट संदर्भामध्ये दोन वर्षापूर्वी आम्ही शब्द दिला होता की आम्ही हा कायदा लागू करू आणि मला धन्यवाद करायचे आपले की शेवटच्या अधिवेशनाच्या काळामध्ये आपण तो मार्ग आमचा मोकळा केला आणि या ठाण्याला क्लस्टर डेव्हलपमेंट लागू केली. आज त्या माध्यमातून ठाण्याच्या लाखो लोकांना या ठिकाणी फायदा होणार दादा. हक्काची घरं तर मिळणार आहेत, परंतु आज इथला माणूस, इथला आमचा जो रहिवासी आहे, जीव मुठीत घेऊन या ठिकाणी रात्रभर उद्या काय बिल्डिंग पडेल की काय अशा परिस्थितीत जगत आहे. परंतु आपल्या या निर्णयामुळे, सरकारच्या या निर्णयामुळे आम्हाला निश्चितपणे या ठिकाणी आनंद झालेला आहे. क्लस्टर डेव्हलपमेंट कशी लागू होणार, खरं म्हणजे याच्यामध्ये तुम्ही केलं की आम्ही केलं, श्रेयाचं या ठिकाणी कोणी लाटायचा हा प्रयत्न चालू आहे. माझं म्हणणं आहे, ज्याचं सरकार असतं, आम्ही महापालिकेमध्ये तुम्ही केलं म्हणून आम्ही सांगतो का? कधीच सांगत नाही. आमचे इथले सर्व नेते मंडळी, सन्मान्य नगरसेवक जेव्हा या ठिकाणी काम करत असतात, खरं म्हणजे आमचे कार्यकर्ते नगरसेवक काम करत असताना आम्ही सांगत नाही, कारण सत्ता तुमच्याकडे आहे आणि म्हणून या राज्याची सत्ता आमच्याकडे असल्यामुळे हे श्रेय आमचंच असणार आहे, दुसऱ्या कोणाचं असणार नाही.
बुलेटिनमध्ये आता वेळ झाली एका ब्रेकची.